Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या झुमका कानातल्यांच्या नवनवीन फॅन्सी स्टायलिश डिझाईन्स घेऊन आली आहे. या सर्व झुमका इयरिंग्स डिझाईन्स बावीस कॅरेट गोल्डमध्ये बनलेले आहेत. ट्रॅडिशनल, मॉडर्न, फॅन्सी अशा सर्व झुमका डिझाईन्स या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. या इयरिंग्स तीन ते बारा ग्रॅम वजनातील आहेत. तुम्ही तुमच्या बजेटनुसार अशा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. हे झुमका कानातले सिंपल, नक्षीदार, लहान, मोठे विविध प्रकारात उपलब्ध आहेत, जेणेकरून ते प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनुसार निवडले जाऊ शकतात. जर तुम्हाला यामध्ये ट्रेडिशनल डिझाईन्स हव्या असतील तर तुम्ही अशा न्यू लुकच्या डिझाईन्स निवडू शकता, ज्या मॉडर्न टचअपमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये सिंगल, डबल, ट्रिपल अशा डिझाईन्सही तुम्हाला निवडता येतील. तसेच सध्या अशा टेम्पल झुमका इयरिंग्स ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कलरफुल स्टोन जडित कलरफुल बीड्स वर्कमध्ये या इयरिंग्स खूपच आकर्षक आणि स्टायलिश वाटतात. नाजूक ते हेवी डिझाईन्समध्ये या टेम्पल झुमका इयरिंग्स बनवून घेता येतात. तरुणींनीही या झुमक्यांना खूपच पसंती दिली आहे, कारण अशा इयरिंग्स साडीसोबत, ड्रेसवर, एथनिक आउटफिटवर स्टाईल करता येतात. नाजूक ते हेवी अशा सर्व डिझाईन्स यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. खूपच सुंदर सुंदर, आकर्षक आणि सध्याच्या न्यू फॅशनमध्ये असलेल्या झुमक्यांच्या डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत, ज्या तुमच्यावर खूपच आकर्षक, क्लासी आणि रिच दिसतील. लॉंग सुईधागा पॅटर्नमध्ये देखील झुमका इयरिंग सध्या अवेलेबल आहेत. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या इयरिंग्स नक्कीच बनवून घेऊ शकता. ड्रेसवरही खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.